कलेक्ट करावे.
मी Prashant Pawar या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ज्यांच्या बाईक्स आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे की आपण राष्ट्रध्वज, आपणा सर्वांना विनंती आहे, आपण आता लगेचच रॅलीला सुरुवात करतो आहोत.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना पंच्याहत्तरावा लोकसत्ताक दिन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण कोपरेज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभि येथे आलो आहोत.
तर थोडी आणि त्याच्या पाठी साऊंडचा रथ आणि त्यानंतर दोन लाईनमध्ये आपल्या बाईक्समध्ये आपल्याला शिस्त शिस्तबद्ध पद्धतीने आपली रॅली सुरू करायची आहे.
कोपरेज येथे अ, जी संविधान रॅली निघणार आहे त्या संविधान रॅलीसाठी आपण इथे आलो आहोत. त्या संविधान या संविधान रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतला पुतळा इथून संविधान रॅलीची सुरुवात होणार आहे, त्यासाठी इथे आलो आहोत आणि आपण संविधान रॅलीमध्ये संविधान रॅलीमध्ये आपण सहभाग होणार आहोत.
सर्व बाईक त्यांना विनंती आहे की त्यांनी राष्ट्रध्वज लावावा.
चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आता.
सर्वांना विनंती आहे की आपण आता रॅलीला सुरुवात करतो आहोत, तर ज्यांच्या बाईक्स आहेत त्यांनी राष्ट्रध्वज ठेवा.
आपण बघू शकता हा हे जी संविधान रॅलीची सुरुवात इथून होणार आहे ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा कोपरेज हे ते ठिकाण आहे, हे आपण बघू शकतो.
ज्यांच्या बाईक्स नाही आहेत बाबासाहेबांचे राष्ट्रध्वज जेणेकरून आपण लगेच
लोकशाहीच्या महानतेची गाथा सांगते ही संघटना. लोकशाहीच्या महानतेची गाथा सांगते ही संघटना. भारतीय लोकसत्ताक संघटना.
न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता प्रस्थापित करणे.
पुढे संविधान राहील, त्याच्यानंतर साऊंडची जीप राहील आणि साऊंडच्या जीप नंतर आपल्या बाईक रॅली. मी लवकरच
हो मानतो आम्ही संविधान.
आपण रॅलीला सुरुवात करत आहोत. गणतंत्र दिनाचा, गणतंत्र दिनाचा, भारत जय भारत, जय संविधान, जय संविधान.
विजय असो.
गणतंत्र दिनाचा, गणतंत्र दिनाचा, जय भारत.
भारतीय
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीयच.
जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्योतिबा फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. जय भारत, जय संविधान. गणतंत्र दिनाचा, गणतंत्र दिनाचा.
भारतीयत्व हेच बंधुत्व, भारतीयत्व हेच राष्ट्रीयत्व.
भारतीय लोकसत्ताक संघटना, भारतीय लोकसत्ताक संघटना, भारतीय लोकसत्ताक संघटना, भारतीय लोकसत्ताक संघटना.
लोकांसाठी संघटना.
लोकशाहीच्या अंमलबजावणीचा संकल्प हा आम्ही करीतो. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता तुम्हासही सांगतो. लोकशाहीच्या अंमलबजावणीचा न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता लोकशाहीच्या महानतेची गाथा सांगते ही संघटना. लोकशाहीच्या महानतेची गाथा सांगते ही संघटना. भारतीय लोकसत्ताक संघटना.
न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता प्रस्थापित करणे हेच आमचे ध्येय.
हो मानतो आम्ही संविधानाला, वंदितो आम्ही संविधानाला. मंत्र आमुचा एकतेचा, संविधानाच्या अंमलबजावणीचा. संविधानाचा प्रचार व्हावा सांगते ही संघटना. भारतीय
विमान केलं अय अय दिल्लीचं दालन. रणजित, तर आपण सिद्धार्थ कॉलेजच्या इथे आलो आहोत, जुनं सिद्धार्थ कॉलेज. तर आपण आतमध्ये जाऊया. बघू शकतो आपण सिद्धार्थ कॉलेज आहे जुनं. आपण बघू शकतो इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फ्रेम इथे आहे. विविध शिका आहे ते लावण्यात आले आहे.
मनीषा आमची आहे एकीची, संघटना ही एकनिष्ठतेची.
चला चला हो लढा उभारू मानवतेच्या हक्काचा, मना मनात रुजू ध्यास हा एकतेच्या संघाचा.
समतेचा हा पाया रचेल सांगते ही संघटना. भारतीय लोकसत्ताक संघटना.
भारतीय संविधानाची अंमलबजावणी हाच खरा प्रगतीचा मार्ग.
आपण बघू शकता हे सी एस टी स्टेशन आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
जय घोष आमुचा, जय घोष आमुचा.
आणि हे आपण बघू शकता बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्य कार्यालय आहे हे बघू शकता हे.
राष्ट्रध्वज हा फडकत ठेवू हाच आमचा स्वाभिमान, हाच आमचा आमुचा स्वप्न आमुचे हे महान, हृदयात मुच्या तेवत ठेवू भारतीयत्वाची.
आपण सर्वांनी आपला हात, उजवा हात समोर ठेवून आपण संवि- संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करीत आहोत. सर्वप्रथम मी म्हणेन आणि मग माझ्या पाठून तुम्हाला बोलायचे आहे. सुरुवात करू आपण. सर्वांनी हात पुढे घ्यायचा आहे. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
प्राप्त करून देण्याचा आणि
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता
सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः अर्पण करीत आहोत.
जय भारत, जय संविधान.
जय भारत, जय संविधान.
जय भारत, जय भारत, जय भारत, जय संविधान.
जय संविधान. जय संविधान. जय भारत, जय भारत, जय संविधान.
जय संविधान. जय भारत. भारतीय लोकसत्ताक दिनाचा, लोकसत्ताक दिनाचा. जय भारत, जय संविधान.
भीमराव पावर पडेल मी. घे ना, हातात घे ना.
बाबासाहेबामुळं साहेबामुळं बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात लय बळ आलं माझ्या कुबाळ्या पोरात. माणूस आता गावात आला, राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूबा झाला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूबा झाला. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात.
काय ये नाही होत ते थोडं.
वाटप करण्यात आलं आहे. भारतीय लोकसत्ताक संघटनेच्या वतीने लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळ यांचे खूप खूप आभार. या ठिकाणी भारतीय या ठिकाणी या ठिकाणी भारतीय लोकसत्ताक महिला संघांना विनंती आहे की त्यांनी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करावं. रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व भारतीय नागरिकांस आणि आपणा सर्वांस विनंती करतो की आपण सर्वांनी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेस सहभागी व्हावं. भारतीय संविधान शिल्पकार त्यांना अभिवादन करणार आहोत आणि खऱ्या अर्थाने आज आपल्या जीवनात जो बदल घडला आहे तो संविधानामुळे आणि भारतीय संविधान चिरायू याच्या घोषणा देत आहोत. आपण एक साथ जरा घोषणा द्या. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय भारत, जय भारत, जय संविधान, जय संविधान. We are, we are, आम्ही सारे, आम्ही सारे, आम्ही सारे. जय भारत, जय भारत. मी दीपिका मॅडम यांना विनंती करतो त्यांनी प्रास्ताविकेचं वाचन करावं.
जय भारत, जय संविधान. मी सर्व भारतीयांस विनंती करीन की आपण आपला उजवा हात समोर करून भारताच्या संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यासाठी तयारीत असावे. मी समता सैनिक दलाला पुढे कर विनंती करीन की त्यांनीही पुढे यावे. तसेच प्रशांत माळी सर सुरुवात करू. मी सगळ्यांना विनंती करीन की आपला उजवा हात समोर धरून आपण संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करू.
अ, सर्वप्रथम सर्व भारतीयांना लोकसत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर लोकसत्ताक दिन यासाठी मी म्हणते कारण की आज अ, भारतामध्ये लोकशाही आहे, कोणत्या कोणताही राजा नाही, म्हणून आज आपण प्रजा नाही तर भारताच्या प्रास्ताविकेची सुरुवात सुद्धा आम्ही भारताचे लोक म्हणून आपण करत आहोत. म्हणून आजचा दिवस हा एकतर लोकसत्ताक दिन आहे किंवा गणतंत्र दिन म्हणून आपण आपण संबोधला गेला पाहिजे. आपण सुरुवात करू प्रास्ताविकेला. अ, सगळ्यांनी आपला उजवा हात समोर धरायचा आहे. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
आमच्या संविधान सभेत दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत.
हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय भारत, जय संविधान.
जय भारत, जय संविधान.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा राजर्षी शाहू महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा जय भारत, जय संविधान.
विजय असो. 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 आता आपण माता रमाई स्मारक वर्ली इथे आलो आहोत. ते माता रमाईला माता रमाईंना अभिवादन करणार आहोत आणि तिथून पुढे प्रचा प्रवास होणार आहे. तर आपण आतमध्ये जाणार आहोत माता रमाईला अभिवादन करण्यासाठी. चला तर. तर बघू शकतो आपण हा भोजनाचा भोजनाची वेळ झाली. आपण आता माता रमाई स्मारक वर्ली इथे आलो होतो, बघू शकता.
सर्वांना जय भारत, जय संविधान. पंच्याहत्तरव्या गणतंत्र दिनानिमित्त पुन्हा एकदा आपणा सर्वांस हार्दिक शुभेच्छा. आपण माता रमाई स्मारक येथे माता रमाईंना पुष्प अर्पण करून त्यांना ह्या पंच्याहत्तरव्या गणतंत्र दिनानिमित्त अभिवादन करत आहोत. समता सैनिक दल कुलाबा युनिट, समता सैनिक दल कुलाबा युनिट यांना मी विनंती करतो, त्यांचे कमांडर प्रशांतजी माळी सर आणि सर्व सैनिक यांच्या वतीने माता रमाईंना पुष्प अर्पण करून या पंच्याहत्तरव्या गणतंत्र गणतंत्र दिनानिमित्त त्यांना अभिवादन केले जात आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी अभिवादन करावे.
सर्व उपस्थित धर्मबांधव यांना सर्वांचं मी खरं तर या माता रमाई स्मारकामध्ये सगळ्यांचं स्वागत करतो, कारण आज गणतंत्र दिनाच्या निमित्ताने आपण सर्व महामानवाच्या कार्याला खरं तर आपण अभिवादन कर-, करत आहोत. आणि त्या निमित्ताने ज्या महामानवाला ज्या महामातेने घडवलं, जिने चंद्रासारखी झुजली, त्या त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मारकात आपण आज त्यांना आपण मानवंदना दिलं, कारण बाबासाहेबांना घडवण्यात या त्यागमूर्ती माता रमाईचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि त्यांच्यामुळेच कदाचित भारताचं जे, जे अबाध्य असलेले संविधान जे घडलं ते ह्या त्यागमूर्ती माता रमाईमुळेच घडलं. त्यामुळे आपण या मातेला अभिवादन करणं गरजेचं आहे. म्हणून समता सैनिक दलाच्या माध्यमातून आपण या मातेला सलामी देणार आहोत. त्याबद्दल त्यामुळे सर्वांनी आपण या सलामीमध्ये सहभागी व्हावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
ते संध्याकाळी सातला.
परेड विश्राम, परेड सावधान. समता सैनिक दल के लिए कार्रवाई, सामने से तेज चल. परेड जनरल सलामी देंगे, सलामी दो. परेड तम. कैसे थे?
धन्यवाद सर्वांचे. पुन्हा एकदा आपणा सर्वांस गणतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण इथून आपली रॅली वरली वरली बीडीचा या ठिकाणी जाणार आहोत. तिथून नायगाव बीडीडी आणि नायगाव बीडीडी नंतर चैत्यभूमी. आपला वेळ फार झाला आहे, चैत्यभूमीला सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्यामुळे आपल्याला हे अंतर तासाभरात कव्हर करायचे आहे. तर मला सर्वांना विनंती आहे की प्रत्येक बाईक स्वाराने आपली बाईकवरती असावं, पायी कोणी चालू नये, रथावरती आपण बसावं, जेणेकरून पुढील रॅली आहे ही आपण फास्ट घेऊन जाऊ शकतो. यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रम असल्याकारणाने आपल्याला जो टायमिंग आहे तो टायमिंग आपल्याला फार कव्हर करायचा आहे, अन्यथा आपण रॅली स्लो करून घेऊ शकलो असतो. ह्या वर्षीची आपल्या वेळेची मर्यादा आपण सर्वांनी लक्षात घ्यावी ही विनंती. समता समता सैनिक दलाने आता इथे अभिवादन केलं आहे आणि चैत्यभूमीपासून आतापर्यंत आपल्या सोबत आहे, त्याबद्दल मी समता सैनिक दल कुलाबा युनिट यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि भारतीय लोकसत्ता संघटनेच्या वतीने त्यांना संविधानाची त्याचबरोबर आपले आपल्याबरोबर सोशल मीडिया हँडल करणारे यूट्यूब चॅनेल कोकणी
रणजित,
कोकणी वंचित,
मी रक मी कोकणी रणजित.
माननीय रणजित सावंत, मी कोकणी रणजित हे इथे उपस्थित आहेत.
कोकणी रणजित, रणजित सावंत.
मी भारतीय संविधानाची प्रस्तावना देऊन त्यांना आपण त्यांचा आपण स्वागत आणि त्यांचं अभिनंदन करत आहोत.
आता कोण जाणार आहे?
वैशाली मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना प्रस्ताविका देऊन त्यांचं इथे स्वागत करावं.
काढतो काढतो मी पण दिसतो.
जवळ एक मिनिट, इकडे
त्याचबरोबर प्रमोदजी कांबळे हे सुद्धा सोशल मीडिया हँडल आपल्या रॅलीवर सुरुवातीपासून करतायत. तर मी विशाल गायकवाड सर, सुषमा मॅडमना विनंती करतो की त्यांनी संविधानाची प्रस्ताविका देऊन प्रमोद कांबळे यांचं स्वागत करायचं, त्यांना आभार व्यक्त करायचे.
हो हो, हॅलो. हा बोल का?
इकडे.
त्याचबरोबर प्रशांतजी पवार हे सुद्धा आपल्या रॅली कव्हर करतायत सुरुवातीपासून, आपल्या प्रत्येक इव्हेंटला आपल्या बरोबर सोबत असतात.
हा बोल बेटा. हा बोल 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 ना. मी रॅलीत आहे, रॅलीत.
मी
आता रमाबाई नगर.
कविता या जनावडे मॅडम यांना विनंती करतो त्यांनी त्यांना प्रस्ताविका देऊन त्यांचं अभिवादन करावं, आभार व्यक्त करावेत.
काल दिले होते ना तुला मी. बोला ना. हां
आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ही रॅली खरं तर आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे होत आहे, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो.
दीदी येते गावी, गावावरून आले असेल, पोहोचले असेल, तिला विचार कुठे आहे ते.
आणि विशेष करून आपलं कुलाबा युनिट समता सैनिक दल यांचे मी इथे आभार व्यक्त करतो.
मला हे कर, कशावर पाठवू मी?
मी विशालजी गायकवाड,
हां
दीपिका आगरे मॅडम, भारतीय लोक संघटना उपाध्यक्षा यांना विनंती करतो की संविधानाची प्रस्ताविका देऊन त्यांचे
सैनिकांना सैनिकांना मला
तुम्ही पण या, सैनिक पण या.
नाही नाही सैनिक आणि बाकी धम्मवर्गाचे सगळे जे आलेले आहेत.
मग विश्राम करा, विश्राम करून असं आपण घेऊ शकतो.
परेड विश्राम, परेड विसर्जन.
भारतीय संघटनेची एक टीम यांना मी विनंती करतो.
धम्मवर्गाचे जेवढे आलेले आहेत तेवढे सगळ्यांनी या, कारण हा तुमचा सन्मान आहे, माझा नव्हे.
हां,
जेवढे धम्मवर्ग धम्मसंस्कार वर्गाचे आहेत या सगळे. मॅडम हा
तुम्ही जा ना मध्ये. तुम्ही पण उभे राहा.
माने सर तुम्ही या.
असं.
कोणाकडे बघायचं?
धन्यवाद सर्वांचे. आपण आता लवकर रॅलीला सुरुवात करू. हा.